तर चला सगळ्यांना शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. साडेचार वाजलेले आहेत आणि वेळेत जॉईन झालेले फक्त बघा चाळीस लोक आहेत. आता वीस ते पंचवीस लोक लेट जॉईन होणार आहेत. तर मॅक्सिमाइज करा ना नूतन मॅडम विंडो हे. तर सगळ्यात महत्त्वाचं मला काही गोष्टी सांगायच्यात. आता प्रत्येक वेळेला नवीन साधकांसाठी काही सांगायचं म्हटलं तर ते हजरच नसतात सगळे. मीटिंग जरी घ्यायची म्हटली तरी सगळे हजर नसतात. हे प्रॉब्लेम्स आहेत. पर्सनल मेसेज खूप येत आहेत, जुन्या लोकांचे पण नवीन लोकांचे सुद्धा. तर नवीन लोकांनी सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे, मला पर्सनल मेसेज करायचे नाहीत, फोनही करायचा नाही, कारण दिवसभर माझा वेळ यातच जातो मग. तर कृपया सगळ्यांनी ते लक्षात ठेवायचं आहे. मी पर्सनलाइज गायडन्स देते. तुमच्या प्रत्येक मेसेजवर माझं लक्ष असतं. याचा अर्थ असा नाही की तुम्ही मला पर्सनल मेसेज करत राहायचे. जुने लोक जे करतायत त्यांनी पण लक्षात घ्या, परत सुरू झालंय तुमचं. ग्रुप कशासाठी बनवलाय? दुसरं महत्त्वाचं, ग्रुप बंद असला की लगेच मला जुने लोकही म्हणतात ग्रुप बंद आहे, घ्या अनुभव. काल तर ते ज्ञानबोधवर सुरू केलं. कॉर्डिनेटरला पण मी सांगितले तुम्ही कम्युनिकेशन कंट्रोल करा. काही गरज नव्हती ज्ञानबोधवर टाकायचा अनुभव. कुठलाही ग्रुप जेव्हा बंद असतो त्यावेळेला कारण आहे ना त्याचं. लिहिलंय मी तिथे, तुम्ही काय अनुभव लिहिताय, कसे लिहिताय. आपल्याला मेंढपाच्या कळपात राहायचं नाहीये, आपल्याला मंकी माइंड बनवायचं नाहीये, एवढं सगळं लिहिलंय मी. टाकू नका म्हटलंय अनुभव. अगदी काही वेगळं असेल तर लिहा, नवीन साधकांनी लिहा. हे वाचत चला. पहिलं महत्वाचं मी प्रत्येक वेळा सांगते जुन्या लोकांना पण, पण तुमच्यामध्ये सुधारणा ही नाही, बाकी सगळं चांगलं आहे तुमचं. तुम्ही स्वतःवर खूप कष्ट घेता, तुम्ही कार्यक्रम नित्यनवीनपणे करता, पण तुमच्यात अवेअरनेस येत नाहीये. आणि तुम्हाला सांगते, दिवस अतिशय अवेअरनेसमध्ये राहण्याचे प्रत्येक क्षण, कुठल्याही क्षणाला काहीही होणार आहे, काहीही होणार आहे. आणि अवेअरच नसला तर काय होणार आहे? जी काही क्रांती चालली आहे मानवाची, ती कुठली क्रांती चालली आहे? कुठं चाललंय सगळं? पृथ्वी कुठं चालली आहे? पृथ्वीवरचं वातावरण कुठं चाललंय? आणि आपल्या डोक्यात कुठले विचार आहेत? आपली कॉन्शियसनेस जी असते, चेतना जी असते ना, त्या लेवलवर आपले विचार असतात.
रिलेशनशिप, पैसा, आपलं फिजिकल, हे सगळ्या झिरो लेव्हलचे चेतनेचे आहेत काळज्या. आणि मग या चेतनेवर आपण राहिलो तर आपण कुठे शिफ्ट होणार आहोत? शिफ्टिंग सुरू आहे पृथ्वीचं. मानवाला सुद्धा अचानक स्विच दाबला जाणार आहे आणि विखुरले जाणार आहेत सगळे. मग कुठं जाणार आहोत? आणि या ग्रुप वाईज शिफ्टिंग होणार आहेत हे पण लक्षात घ्या. मी का एवढी काळजी घेते ग्रुपच्या कम्युनिकेशनची? का कोऑर्डिनेटरला सारखी कळकळून सांगतेय कम्युनिकेशन कंट्रोल करा, कम्युनिकेशन कंट्रोल करा. कुठं चेतना राहिली पाहिजे ग्रुपची? कोणाची जबाबदारी आहे ही? मग अनुभव लिहायला सांगतेय मी. जेव्हा सांगते तेव्हा कोण कोण लिहितंय, कोण नाही लिहित. कालच असं झालं, कालच मी बोलली, ते रेकॉर्डिंग सगळ्यांनी आज ऐकायचं आहे, नाही तर काहीच ध्यान करून उपयोग नाही. पहिल्यांदा चेतना चांगली ठेवायची आहे, म्हणजे ग्रुप कम्युनिकेशन वाचायचंय सगळ्यांनी काळजीपूर्वक, नवीन लोकांनी पण आणि जुन्या लोकांनी पण. म्हणून तिथे सारखं काहीतरी टाकत नाही बसायचं तुम्ही, मग सगळं महत्त्वाचं निघून जातं, वाचले जात नाहीत ग्रुप. असं करू नका. खूप मोठं कष्ट घेताय स्वतःवर, लवकर उठताय, ध्यान करताय, मग या कष्टाचं चीज काहीच होणार नाहीये. तुम्ही चेतनच जर ठेवली नाही साध्या खालच्या लेवलची. प्रत्येक वेळेला मेसेज टाकताना काय लिहिलंय आधी वाचा, मगच लिहा, त्याशिवाय लिहू नका. मग याचं हे जे काही सारखं कंट्रोल करायचा प्रयत्न करते, कारण ग्रुपची चेतना ग्रुप कम्युनिकेशनवर राहणार आहे. मी पिरियड सुद्धा काल सांगितलं, कोणी आला तर राहू नका ग्रुपमध्ये. का मी एवढं सांगते? ध्यान नाही केलं की बास आहे ना, ग्रुपमध्ये का नका राहू म्हणतेय? तुम्ही ध्यान करा अगर नका करू, तुम्ही ग्रुपमध्ये राहिलात की तुम्हाला लागण घडणार आहे. जे काही चाललंय ते निगेटिव्ह लागण घडणार आहे, पॉझिटिव्ह लागण घडणार आहे. म्हणून मेसेज सगळे नीट वाचायचेत, अनुभव सगळ्यांनी सगळ्यांचे नीट वाचायचेत. कारण तुम्हाला अनुभव ते येत नसतील तर नुसते वाचून सुद्धा येणार आहे, हे सुद्धा काल सगळं बोलून झालंय माझं. मग तिथे एकही शहाणी नव्हती का की मॅडमनी लिहू नका सांगितलंय? काल मी सांगितलं की तुम्ही शनिवार रविवारी लिहा, डायरीमध्ये लिहा, पहिल्या दिवसाचं दुसऱ्या दिवसाचं लिहित चला. मेसेज आत्ता अनुभव ग्रुपवर टाकू नका, त्यावेळेला लिहा. शनिवार रविवार एकत्रित लिहा. आत्ता फक्त काही हे परवा पण झालंय सांगून, फक्त काही वेगळं असेल.
जर जुन्या साधकांना काही वेगळं वाटलं आत्तापर्यंत नाही झालं तेवढं लिहा. नवीन साधकांनी मात्र थोडंसं लिहा काही चांगलं असेल तर, थोडंसं. मग एवढं जर मी सांगितलंय पहिल्या दिवसाचं, दुसऱ्या दिवसाचं, तिसऱ्या दिवसाचं डायरीत लिहून ठेवा. एकीने कोणी सुरुवात केली, बाकीच्यांनी सगळ्यांनी तसंच कसं लिहिलंय, सगळ्यांनी वाचा ग्रुपवरचे मेसेज. म्हणजे आपण काय करतोय? आपण मेंढ्यांच्या कळपात राहतोय, मेंढीसारखं वागतोय, ब्रेनलेस वागतोय, माकडासारखं वागतोय. माकड नाही का, एक माकडाने हे केलं की दुसरं माकड तेच करतं. क्षमा करा मला या शब्दात मी बोलतेय, पण वेळ अति वैऱ्याची आहे हे माहिती नाहीये. जुन्या साधकांनाही काही माहिती नाही, नवीन साधकांनी काही माहिती नाही. जुन्या सा जुन्या साधकांना थोडी तरी कल्पना आहे, नवीन साधकांना काहीच कल्पना नाही, बसलेच संसारात अडकून, माझं हे माझं ते. तर लक्षात घ्या, फार महत्वाचं सांगतेय मी तुम्हाला. पहिल्यांदा ग्रुप कम्युनिकेशन, कारण आपली ग्रुप ऊर्जा मग आपण घाण करतोय आणि आपल्या ह्याच्यावर काय पातक लागणार आहे? काय चाललंय माहितीये का सगळं ब्रह्मांडात? ब्रह्मांडात एक चालू आहे, जो कुठल्या चेतनेत बसलाय त्याला तिकडं शिफ्ट होणार आहे धाडकन. ही पहिली गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही घराच्या प्रापंचिक समस्येवर बसलेला आहात, तुम्ही तिकडे शिफ्ट होणार आहात. तुमच्या दुसऱ्यांच्या सेवा करण्याचे विचार चालू आहेत, पृथ्वीचे विचार चालू आहेत, जे आपण शेवटी कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस पेरतो, तुम्ही तिकडं जाणार आहात. तुम्ही त्या चेतनेत राहणार आहात. पण त्यासाठी काय करताय? नुसतं विचार करून उपयोग आहे का? तुम्ही काय करताय त्यासाठी? मग काही जण अनुभव सुद्धा लिहित नाहीयेत. लिहा म्हटलं तरी लिहित नाहीत, दुसरीकडे सुद्धा लिहित नाहीत. मग तुम्ही काय देताय ग्रुपला? काय करताय ग्रुपसाठी? कम्युनिकेशनमध्ये त्यांना गायडन्स देताय का? नवीन लोकांना सांगताय का? शिकवताय का? इतक्या छोट्या छोट्या बारक्या बारक्या संधी आहेत. आणि जे हे करतायत दुसऱ्यांसाठी त्यांनी लक्षात घ्या, वाढवायचंय हे आता बास. आपलं वेळ, आपलं योगदान वाढवायचं आहे. हे महत्वाचं लक्षात घ्या. आणि मला मेसेज अजिबात टाकायचे नाहीत आणि ग्रुप बंद आहे म्हणायचं नाही. खूप वेळा शिकवले जुन्या लोकांना सुद्धा, ग्रुप बंद आहे म्हणून मी इथे टाकते, ग्रुप बंद आहे म्हणून मी इथे टाकते. मी ग्रुप एकाच कारणासाठी बंद केलेला असतो, काय लिहिलंय मी तिथे वाचा. नको आता ग्रुपवर फ्लडिंग नको, कम्युनिकेशन नको. ती ग्रुप एनर्जी मला कंट्रोल करायची असते. हे महत्वाचं असतं ग्रुप बंद. हां ठीक आहे, काही वेळेला मी विसरून जाते, परत सुरू करायचं, त्यावेळेला तुम्ही लिहिणं, पण ते दुसऱ्या ग्रुपवर लिहा, तो ग्रुप बंद आहे उघडा म्हणून. मला काय परत पोस्ट करायची गरज आहे?
आणि मी तिथे नंबर लिहिले होते, मला फोन करा. पर्सनलाइज वेळ देते मी, लगेच मी देतच नाही पहिल्या चार पाच दिवसात, पण तरी मी लिहिलंय तिथे नंबर काढून, नवीन लोक आहेत, तुम्ही मला फोन करा. वाचायला नको का हे? तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आहे तिथे लिहायला नको का, मॅडम मला नाही जमणार आज, मला या वेळेत नाही जमणार, मी नंतर करू का? फक्त दोघींनी मला फोन केलाय आणि बाकीच्या म्हणतायत आता तिथे मी लिहिलंय, आता मला करायचं नाहीये नंतर, म्हणजे मी तेच करत बसू का? मग परत तिथे मला नाही लिहिलं की मला वेळ नाही, परत मी म्हणतीये पर्सनल मेसेज येत आहेत, मग आता करतो, उद्या करतो, परवा करतो, कशाला? मी नाही तेच करत बसणार. नवीन लोकांसाठी मी सांगते, मी तुम्हाला देऊन झालेला आहे वेळ. आता मला जेव्हा होईल तेव्हा. मी आज मीटिंग ठेवली आहे, मीटिंगमध्ये तुम्ही बोलायची तयारी ठेवा म्हटले व्हिडिओ ऑन सुरू करून. मला जमलं आज तर देईल मी वेळ, पण आता मला पर्सनल कॉल करू नका आणि मेसेज पण लिहू नका आणि नीट लक्ष देत चला ग्रुपवर. जुन्या लोकांनी तर काही गरज नव्हती पहिला दिवस आणि दुसरा दिवस आणि तिसरा दिवस लिहायची. हे एक महत्त्वाचं मला सांगायचं आहे. दुसरं, मुद्रांबद्दल सुद्धा मी बोलले तरी प्रश्न आलाच. मुद्रांबद्दल एक लक्षात ठेवा, मुद्रांमध्ये हात आपण परत परत तेव्हा का वळवायचे आहेत? तर सुटले जातात, आपल्या बोटांना सवय नसते, हाताला सवय नसते. मग आपली बोटं सुटली का जातात, आपल्याला मुद्रा का सोडावी वाटते, हे आपल्या जाणीवेत आलं पाहिजे की नाही? एवढं सगळं बोलून झालं की नाही? तरी परत प्रश्न काय यावेत? जाणीवेत आपल्या आलं पाहिजे की माझा हात का सुटला जातोय, मला बोटांना त्रास होतोय का काय? आता कालच माझं, मी तुम्हाला सांगते, माझं दहा सेकंदच पंधरा सेकंदच होतं, पण माझी दुसरी मुद्रा होते, ती ॲटोमॅटिक होते, शक्ती करून घेते. मग ध्यानामध्ये शक्ती जागृत असली की जे हवं असतं त्या शक्तीला ते ती करून घेते. भले हात नाचवेल, भले हात मुद्रेत घालेल, भले हाताची घडी घालेल, काय वाटेल तिला वाटतंय ते ती करेल. हे टिपायचंय आपल्याला. मग माझी बोटं दुखतायत म्हणून मग मला मुद्रा घालायची नाहीये का? आपोआप शक्तीने हात ते उलगडलेत आणि वेगळ्या पद्धतीने ठेवलेत, हे जाणीवेतनं बघितलं पाहिजे. आणि मग कारण आत्ताचं ध्यान हे वेगळं आहे, आत्ताचं ध्यान शक्ती जागृत करणार आहे. कुंडलिनी शक्ती आपली जागृत होतीये. कुंडलिनी शक्ती जागृत झाली की तिला हवं ते ती करणार आहे, धक्के देणार, बुक्के देणार, डान्स करून घेणार, योगा करून घेणार, योगासनं करून घेणार, मंत्र म्हणून घेणार, वाटेल ते पुटपुटणार, काही पण. बेडूक असला तर बेडकाचे आवाज येणार मागच्या जन्मी कधी, पाल असला तर पालीसारखे आवाज बाहेर पडणार, वाटेल ते होणार आहे कर्माप्रमाणे.
जे जे मागचे जन्म झाले, जे जे मागच्या जन्मांमध्ये संस्कार आपले झालेत, लहानपणापासून संस्कार साठवून ठेवलेत, जिथे जिथे गाठी बांधल्यात तिथे तिथे ही शक्ती आपली काम करून घेते. एवढं सुंदर ध्यान प्रकार आहे हे. मग ह्याचं वेगळं टेक्निक. आता मुद्रा जे आपण शिकणार आहोत तेरा तारखेपासून, त्या मुद्रा आपण त्या पर्टिक्युलर एक एक मुद्रा घालून ध्यान करणार आहे, ते वेगळं. तेव्हा आपल्याला तिथे मुद्रा करायच्यात, फोकस करायचा आहे, त्या मुद्रांचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. तिथे काही शक्ती जागृत होणार नाहीये, ऊर्जा जागृत होणार ती. ऊर्जा जागृत होणार, पण तिथे हा इफेक्ट येणार नाही ऑटोमेशनचा. आत्ता जो येतोय या ध्यानातनं, ते ऑब्झर्व केलं पाहिजे आपोआप माझं काय होतंय ते. आणि मग हे जे मुद्रा घालून आपण ध्यान करणार आहे तिथे, तो मुद्रांचा सराव असणार आहे की मला हे फायदे हवेत, मला बुद्धिमत्ता वाढवायची आहे, मला कॉन्सन्ट्रेशन वाढवायचंय, माझं अवेअरनेस वाढवायचं आहे, मला माझं ध्यानातलं इफेक्ट मला वाढवायचं आहे, माझा वात कमी करायचा आहे, शारीरिक समस्या, मानसिक समस्या, बौद्धिक, ध्यानाचे इफेक्ट, असं ते मुद्रा पर्पजफुली आपल्याला तिथे करायच्या म्हणजे करायच्याच आहेत. तिथे मी म्हणणार नाही आता हात कसा होतोय तसा ठेवा. हा, आता ज्यांची शक्ती जागृत असते, झालेली असते, टिकून राहणार आहे, त्यांचं मात्र तेच घडणार आहे. की जसं काहींनी सांगितलं प्राणायामाला तेच होतंय, ओंकाराला तेच होणार, केव्हाही होणार, डोळे मिटले की होणार. मग तिथे आपण विचार करायचा आपल्याला कशावर फोकस द्यायचा आहे. आता ध्यान छान लागतंय तर ध्यान करून घ्यायचंय का, का मग मुद्रांचाच फायदा हवाय? मग अशा वेळेला डोळे उघडले की सगळी ऊर्जा निघून जाते, म्हणून डोळे कधी उघडायचेच नाहीत. आणि मग जर आपल्याला तिथे मुद्रा हव्यात, आपल्याला तर ध्यान नकोय, शक्तीला काही करून घ्यायला पण नकोय, तर आपण डोळे उघडून मुद्रा कराव्यात. आता मुद्रांचे फायदे खूप होणार आहेत, कारण मुद्रेमुळे ऊर्जा जबरदस्त ध्यानांमध्ये सुद्धा येणार आहे. मग आपण प्रत्येक ध्यानाच्या वेळेला ठेवून बघायची आहे आपली मुद्रा. प्रत्येक वेळेलाच काही ती शक्ती जागृत होऊन आपल्याला हात सोडवेल असं काही नाहीये. मग त्या त्या वेळेला आपण ज्या वेळेला आता ओंकार ध्यान करतोय, आपण प्राणायाम करतोय, आपण पहाटेचं ध्यान परत नंतर आता हे चक्रा ध्यान संपल्यावर सुरू होईल, त्यावेळेला या सगळ्या मुद्रा आपण अभ्यास करणार आहोत. अभ्यास म्हणजे आपल्या आपल्या फायद्याचे तुम्ही लिहून घ्यायचे शिकताना, सगळंच सरसकट नाही करायचं. ध्यानाच्या माहिती पाहिजेत आपल्याला, आपल्याला कुठली छान वाटते. प्रत्येकाला वेगळी मुद्रा आवडणार आहे, प्रत्येकाला वेगळे रिझल्ट्स येणार आहेत. एक म्हटलं काही हे होतंय तर दुसऱ्याला तेच होईल असं काही नाहीये.
त्यामुळं हा अवेअरनेस सगळा टिपता आला पाहिजे. आता काही अनुभव लिहून दिले, कारण नवीन लोकांना माहिती पाहिजे निरीक्षण काय काय करायचंय. ह्याच्यावर मीटिंग झालेली आहे आठ दहा दिवस. आपले कोर्स चांगले जे हायर लेवलचे आहेत ते कमीत कमी आठ ते दहा दिवस आधी सुरू होतात. मी मीटिंग घेत असते, मी सगळं ग्रुपवर व्यक्त व्यक्त होत असते. त्यामुळे चांगल्या कोर्सला लगेच जॉईन व्हायचं. म्हणून आता थोडंसं तारखा देते आणि त्याच्यानंतर नाही करून जॉईन करून घेते, कारण मुद्रांची आज मीटिंग झाली. एकदा आपण व्यवस्थित काही ठरवलं, डायरीमध्ये लिहून ठेवलं, नंतर येणाऱ्यांना ते फायदे मिळणार नाहीयेत. तर हे सगळं तुम्ही आता शिवसर्वोदय शास्त्र भाग एक मध्ये शिकणार आहात. म्हणून मी सांगते जुन्या लोकांना ते करून घ्या, कारण पुन्हा पुन्हा मग मला टेप वाजवता येणार नाही. आता काहींना अडचणी आहेत संसारिक, मग त्यांना जर काही रिझल्ट्स हवे असतील तर त्यांना वेगळ्या गोष्टी शिकल्या पाहिजेत. ध्यानातनं होणार आहे सगळं, पण तो लॉंग टप्पा आहे, थोडा वेळ लागणार आहे. त्वरित रिझल्ट्स हवे असतील तर काहीतरी शिकलं पाहिजे. त्यासाठी तिथे पिरॅमिडला बोलवलेलं आहे आणि महत्त्वाच्या गोष्टी तिथे कव्हर करणारे, जोड देणारे यावेळेला भाग एक मध्ये. त्यामुळे अजूनही तिथे नाव लिहून ठेवा, कष्ट घ्या स्वतःवर बदलायचं असेल तर. आणि कृपा करून जुन्या नवीन लोकांना फारसं काही माहिती नाहीये, ते थोडंसं हळूहळू हळू माहिती होणार आहे. म्हणजे काय चाललंय पृथ्वीवर, आपली अवस्था काय होणार आहे, आपण इथे कशासाठी आलोय, आपल्याला काय करायचंय, संसार करायचाय का, का त्रास होत आहेत सगळ्यांना, हे नवीन लोकांना फारसं माहिती नाहीये. आणि कुठल्या कुठल्या क्षणाला आपल्याला काय काय तयारी ठेवायची हे पण माहिती नाहीये. हे सगळं मागचे व्हिडिओ बघून करावं लागणार आहे, तो अभ्यास करावा लागणार आहे. व्हिडिओ बघत चला, वेळ देत चला. तुम्ही साधा मेसेज बघितला नाही, केवढ्या नंबरमधनं फक्त दोघींनी कॉल केले, म्हणजे नवीन लोक कुठे आहेत? मी जॉईन करून घेतले चक्रा ध्यानाला, एक संधी दिली आहे, मी शिवसर्वोदयला बोलवतीये, मी दुसरी संधी दिली आहे. तर हे महत्वाचं पाळा. तुम्हाला जर चांगलं हवं असेल स्वतःचं, तर पृथ्वीवर काय चाललंय त्याप्रमाणे तुम्हाला पुढं यायचं असेल तर. आणि हे ग्रुप अवलंबून असतं, म्हणून मला त्या ग्रुपला जॉईन करून घेतल्याची सगळ्यांची काळजी आहे, नाहीतर मी धडाधडा काढत सुटते. आता शनिवार रविवार तुमचे व्यवस्थित अनुभव लिहा. तिथे अनुभव नाही आला तर तुम्ही नसणार आहे सोमवारी स्वादिष्टांना, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून डायरीत स्वतः लिहून ठेवा, कॉपी करून लिहू नका. स्वतःच्या मनाने जे आलंय तेवढंच लिहा, मीठ मसाला लावून लिहू नका. असं काही नाहीये की तुम्हाला फायदे छान आले म्हणजे तुमचं ध्यान चांगलं घट्ट आहे, बिलकुल नाही. काही लोक अजून डोळ्यांना काय दिसतं तेच सांगतात, त्यांना किती वेळा सांगून झालं. डोळ्यांना काय दिसतं इथे अजिबात महत्व नाही, आत्ता या ह्याच्यात तरी नाहीये. तरी ते त्यातच मग्न असतात, मला हे दिसलं, मला ते दिसलं, मंदिर दिसलं, रंग दिसला.
हे सगळं मानसिक असतं नव्याण्णव टक्के, लक्षात घ्या. माइंड माइंड प्रोड्यूस करत असतं ते सगळं. त्यामुळे जे फिजिकल दिसतंय, युरिनला जास्त झाली, तेच तेच रिझल्ट. छान वाटतंय, फ्रेश वाटतंय, कामं जास्त होतात, तेच रिझल्ट. त्यावरच फोकस करायचं. ज्यावर फोकस कराल तेच तुमच्या बाबतीत घडणार आहे. तुम्ही दिसण्यावर फोकस केला तर तुम्ही सगळं इल्युजनमध्ये राहणार आहे. हे खूपदा सांगून झालंय. आणि मग असलं टाकून नवीन लोकांना तेच शिकवायचं. ठीक आहे, चला करा सुरू नूतन मॅडम, अगदी पुढं न्या थोडं.